नमस्कार, Pramila's Recipes मध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपल्याला मस्त अशी चमचमीत डाळ पालकची भाजी तयार करायची. घरातल्या साहित्यातून मस्त अशी झटपट होणारी ही भाजी खायला खूपच छान लागते. चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबत तुम्ही डाळ पालकची भाजी खाऊ शकता. तर डाळ पालकची भाजी तयार करण्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे आणि ती कशी तयार करायची हे बघण्यासाठी लगेचच किचनमध्ये जावे. जर माझ्या रेसिपीज तुम्हाला बघायला आवडत असतील तर एक लाईक जरूर करा आणि जे कोणी आता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा. चॅनेलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल आणि माझी नवीन रेसिपी लगेचच तुम्हाला बघता सुद्धा येईल. तर आता वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. आता आपल्याला मस्त अशी चमचमीत डाळ पालकची भाजी तयार करायची आहे. तर भाजी तयार करण्यासाठी साहित्य काय काय घेतलंय ते आधी बघूया. इथे मी मध्यम आकाराची पालकची जुडी कोवळ्या देठांसह निवडून स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतले. इथे आमटीच्या वाटीने सालीसकटा मुगाची डाळ असते ती घेतली आणि त्याच वाटीने अर्धी वाटी चण्याची डाळ घेतलेली आहे. ह्या दोन्ही डाळी मी अर्ध्या तासांपूर्वी पाण्यामध्ये भिजत घातलेल्या होत्या. ह्या डाळी आता छान भिजलेल्या आहेत. इथे थोडीशी कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली. एक तेजपत्त्याचं पान घेतलंय, इंचभर आलं घेतलंय, मसाला वेलची एक घेतली, इंचभर दालचिनीचा तुकडा, एक चक्रीफूल, 2 सुक्या मिरच्या, इथे अर्धा चमचा कसुरी मेथी घेतली. इथे कमी तिखट 2 मिरच्या बारीक चिरून घेतल्यात, एक चमचाभर लसूण बारीक चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलाय, एक मोठ्या आकाराचा कांदा इथे बारीक चिरून घेतलेला आहे, पाव चमचा हळद घेतले, अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ, पाव चमचा जिरे, पाव चमचा हिंग, एक एक चमचा जिरे आणि धणे पावडर, आलं लसूण पेस्ट घेतले 1 चमचा आणि बेडगी मिरची पावडर 1 चमचा घेतलेली. तर आता पहिल्यांदा काय करायचंय ते बघूया. आता आधी आपल्याला पालकची भाजी 4 ते 5 मिनिटं उकळत्या पाण्यामध्ये टाकून छान अशी मऊ करून घ्यायची आहे. तर त्याच्याकरता मी एक तांब्याभर पाणी कढईमध्ये उकळण्यासाठी ठेवलं होतं. पाणी आता चांगलं उकळायला लागलेलं आहे. आपण चिरून घेतलेली पालकची भाजी पाण्यामध्ये घालूया. आता आपण पालकची भाजी छान अशी खालीवर करून हलवून घेऊया. आता आपण झाकण घालूया आणि 4 ते 5 मिनिटं छान उकळू देऊया. आता 4 ते 5 मिनिटं झालेली आहेत, आपण झाकण उघडून बघूया.
भाजी चांगली हलवून घेऊया. भाजी छान मऊ झालेली आहे. भाजी शिजायला फार वेळ लागत नाही, 4 ते 5 मिनिटात भाजी छान अशी शिजते. आणि उकळत्या पाण्यामध्ये आपण भाजी शिजण्याकरता घातली होती. तर बघा भाजीला रंग सुद्धा अगदी हिरवागार राहिलेला आहे, अजिबात भाजी काळपट झालेली नाही. भाजी कधी पण शिजवून घेताना उकळत्या पाण्यामध्ये शिजायला घालायची, म्हणजे भाजीचा रंग मस्त हिरवागार राहतो. आता आपण गॅस बंद करूया. आपल्याला शिजलेली पालकची भाजी गाळून घ्यायची, त्याच्यासाठी मी इथे गाळण घेतली आणि गाळणीखाली भांड ठेवलेलं आहे. बघा आता आपल्याला भिजत घातलेल्या दोन्ही सुद्धा डाळी छान अशा शिजवून घ्यायच्यात. त्याच्याकरता मी कुकरचं भांड घेतलेलं आहे. इथे मी एक वाटी भरून सालीसकटा मुगाची डाळ घेतली. तर तुम्ही ह्या जागी बिना सालीची मुगाची डाळ सुद्धा वापरू शकता किंवा इतकी तुरीची डाळ सुद्धा वापरू शकता किंवा मिश्र डाळी सुद्धा ह्या जागी तुम्ही घेऊ शकता. त्याच्यामध्ये तुरीची डाळ, मुगाची डाळ, मसूर डाळ असं सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. आता आपण ही भिजत घातलेली मुगाची डाळ पाण्यासकटा भांड्यामध्ये घालूया आणि चण्याची डाळ सुद्धा घालूया. चण्याची डाळ सुद्धा छान अर्धा तास भिजलेली आहे, पाण्यासकटाच घालायची. चण्याच्या डाळीने डाळ पालकला मस्त अशी चव लागते. हे बघा आता आपल्याला डाळ शिजण्याकरता डाळीमध्ये पुरेसं पाणी घालायचंय. तर इथे मी पालक शिजवून गाळून काढलेलं पाणी तेच घेतलेलं आहे. हे पाणी टाकून द्यायचं नाही, पौष्टिक असतं, त्याच्यामुळे हेच पाणी आपल्याला डाळ शिजवण्याकरता वापरायचंय. तर आता हे पाणी आपण डाळीमध्ये घालूया. लागत असेल तर थोडंसं आणखी पाणी घालायचं. आता त्याच्यामध्ये तेजपत्त्याचं पान, मसाला वेलची, चक्री फूल आणि दालचिनीचा तुकडा घालूया, म्हणजे डाळीला छान असा सुगंध येईल. आणि थोडंसं मीठही घालूया, अगदी थोडंसं घालूया. आणि 3 ते 4 शिट्ट्या काढून आपल्याला ही डाळ छान अशी शिजवून घ्यायची. आता मी हा डबा कुकरला लावते आणि 4 शिट्ट्या काढून घेते. कुकरच्या 4 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थंड झाल्यावर डाळीचा डबा मी बाहेर काढून घेतलेला आहे. डाळ छान शिजलेली आहे, अगदी छान मऊसूद अशी. हे बघा आता आपल्याला भाजी तयार करायची. तर मी इथे गॅसवरती कढई ठेवले. आपण 1.5 पळी भरून तेल घालूया कढईमध्ये.
तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. तेल गरम होतंय तोपर्यंत शिजलेली डाळ आपण पळीने घोटून घेऊया थोडीशी. आता तेल चांगलं गरम झालेलं आहे, गॅस मध्यम करूया आणि जिरे घालूया. जिरे चांगले फुलू द्यायचे. चांगले फुललेले आहेत. आपण आलं लसणाची पेस्ट घालूया. चांगले तेलामध्ये परतवून घेऊया. त्यातच मिरचीचे तुकडे घालूया. तुम्हाला आवडत असतील तर घाला, नाही तर नाही घातले ना तरी सुद्धा चालते. चांगलं परतवून घेऊया. आता आपण चिरून घेतलेला कांदा घालूया. कांदा छान सोनेरी रंगावरती तेलावरती चांगला परतवून घ्यायचा आहे. आता 2-3 मिनिटं कांदा छान सोनेरी रंगावरती परतून झालेला आहे. आपण हिंग घालूया आणि हळद घालूया. चांगलं एकदा छान परतवून घेऊया. त्याच्यातच बेडगी मिरची पावडर घालूया. बेडगी मिरची पावडरीने भाजीला छान रंग येतो. तुम्हाला जर तिखट करायची असेल भाजी तर तुम्ही थोडंसं लाल तिखट सुद्धा इथे घालू शकता. चांगलं परतवून घेऊया. सगळा मसाला परतवून झालेला आहे. मिनिटभर चांगला परतवून घेतलाय. आता धने जिरे पावडर घालूया. त्याच्यातच गरम मसाला घालूया आणि सगळं चांगलं एकदा परतवून घेऊया. आता मसाल्यामध्ये चिरून घेतलेला टोमॅटो घालूया. छान एकजीव करून घेऊया मसाल्यामध्ये. हे बघा, मसाल्यामध्ये टोमॅटो सुद्धा छान 1 मिनिटभर परतवून घेतलेला आहे. आता मसाला करपू नये म्हणून आणि टोमॅटो छान शिजायला पाहिजे त्याच्यासाठी 2 चमचे आपण पाणी घालूया. सगळा मसाला एकजीव करून घेऊया. आता आपल्याला टोमॅटो मऊ होईपर्यंत चांगला शिजवून घ्यायचा आहे आणि मसाल्याला छान तेल सुटायला पण पाहिजे. त्याच्यासाठी आपण एक 2 ते 3 मिनिटांकरता झाकण घालूया. आता 2-3 मिनिटं झालेली आहेत, झाकण उघडून बघूया. हे बघा, मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. टोमॅटो सुद्धा छान मऊ झालेला आहे. चांगलं एकदा परतवून घेऊया. आता आपण शिजलेली डाळ मसाल्यामध्ये घालूया.
बघा, मसाल्यामध्ये चांगली डाळ आता आपण एकजीव करून घेऊया. डाळ अगदी मस्त दिसते आणि छान शिजलेली आहे. डाळी शिजवायच्या आधी आपण अर्धा तास भिजत घातले होते, त्याच्यामुळे कुकरला लावल्यानंतर 3 ते 4 शिट्ट्यामध्ये मस्त डाळ मऊसूद अशी शिजलेली आहे. डाळ शिजवताना अर्धा तास किंवा 1 तास आधी भिजत घालायची, म्हणजे कुकरला लवकर डाळ शिजते आणि डाळीतले पौष्टिक घटकही कमी होत नाहीत. आता आपण चांगली डाळ हलवून घेऊया. आता आपण डाळीच्या डब्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालून डबा धुवून पाणी घालूया. तुमच्या अंदाजाने तुम्ही ही भाजी घट्ट किंवा पातळ करू शकता. हलवून घेऊया. आपण डाळ शिजताना थोडंसं मीठ घातलं होतं, त्याच्या अंदाजाने आता मीठ घालूया आणि सगळं चांगलं एकदा हलवून घेऊया. आता डाळीला हलकीशी उकळी यायला लागलेली आहे. शिजवून घेतलेली palak घालूया. चांगलं एकजीव करून घेऊया. हे बघा, palak छान डाळीमध्ये एकजीव करून झालेली. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. पाणी घालताना गरम पाणी घालायचं, म्हणजे भाजी चवीला छान लागते. आता गॅस अगदी बारीक करूया आणि 3 ते 4 मिनिटं झाकण घालून भाजी चांगली आपण शिजवून घेऊया. भाजी शिजायला फार वेळ लागणार नाही, कारण आपल्या डाळी पण शिजलेल्या आहेत आणि पालकची भाजी सुद्धा शिजलेली आहे. आता 4 ते 5 मिनिटं झालेली आहेत. आपण झाकण उघडून बघूया. हे बघा, भाजी छान शिजलेली आहे. भाजीचा सुगंध मस्त सुटलेला आहे. चांगली आपण हलवून घेऊया. चांगली भाजी हलवून घेतली. भाजी छान दाटसर झालेली आहे, मस्त झाली अगदी. हे बघा, आता थोडीशी वरून कोथिंबीर घालूया आणि भाजीची कढई खाली उतरवून घेऊया. आणि ह्या भाजीसाठी आपण आता फोडणी तयार करूया. आता फोडणी करण्यासाठी मी फोडणीच्या भांड्यामध्ये एक पळी भरून तेल घातलेलं आहे. तेल चांगलं आपण आधी गरम होऊ देऊया. तेल आता गरम झालेलं आहे. पाव चमचा जिरे घालूया. जिरे चांगले फुलू द्यायचे. जिरे चांगले फुललेले आहेत, त्याच्यामध्ये आपण चिरून घेतलेला लसूण घालूया. छान लसूण हलवून घ्यायचा. आता थोडंसं खिसून घेतलेलं आलं घालूया. लसूण आणि आलं छान परतवून घ्यायचं तेलामध्ये. लसूण छान सोनेरी झालेला आहे. आपण थोडीशी कसुरी मेथी हातावरती चोळून तेलामध्ये घालूया, म्हणजे भाजीला छान सुगंध येईल. आणि त्याच्यामध्ये सुक्या 2 लाल मिरच्या सुद्धा घालूया. चांगलं एकदा सगळं हलवून घेऊया. आता एक छोटा चमचा भरून बेडगी मिरची पावडर घालूया आणि सगळं चांगलं छान एकदा हलवून घेऊया. आपली फोडणी मस्त तयार झालेली आहे. आपण गरम गरम फोडणी भाजीवरती घालूया आणि 4-5 सेकंदासाठी झाकण ठेवूया. 4-5 सेकंद झालेले, फोडणीची वाफ छान बसली असेल भाजीला. हे बघा, चांगली भाजी आपण हलवून घेऊया, फोडणी एकजीव करून घेऊया. हे बघा, घरातलं साहित्य वापरून मस्त अशी चमचमीत डाळ पालकची भाजी आपली इथे करून तयार झालेली आहे खाण्यासाठी. अगदी मस्त झाली आहे भाजी. ही भाजी दिसायला जितकी छान दिसते ना, तितकीच ही भाजी खायला सुद्धा अगदी मस्त लागते. ही भाजी करताना आपण मसाल्याचं वाटण घातलेलं नाहीये, घरातलं साहित्य वापरून ही भाजी आज आपण इथे केलेली आहे. ही भाजी करताना मुगाची डाळ, चण्याची डाळ आणि पालकची भाजी वापरली, त्याच्यामुळे भाजी तर पौष्टिक झालेलीच आहे, पण चवीला सुद्धा अगदी मस्त झालेली आहे. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबत सुद्धा खाऊ शकता. अगदी मस्त झाली चवीला सुद्धा. तुम्हाला दाखवते, हे बघा. तर अशी डाळ पालकची भाजी तुम्ही सुद्धा करून बघा. माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. कमेंट करायला अजिबात विसरू नका. आजची डाळ पालकची भाजी जर आवडली असेल तर एक लाईक सुद्धा करा.